काकी हळद लावी.
Who is next? परत काकी काकीत ना. हा.
साठी साची काठी साती साची काठी, मधी काय हळदीची वाटी, मधी काय हळदी,
ची काटी साती साची काटी, मधी काय हळदीची वाटी, मधी काय हळदीची वाटी.
नवरी हळद चढवीती, नवरी हळद चढवीती, स्नेहल तुमची काकी, स्नेहल तुमची काकी, नेसली चौरंग शालू, नेसली चौरंग शालू, अर्धा चंद्रमा जावळानी, नवरीच्या मावळ्यानी, नवरीच्या मावळ्यानी, मांडव सजविला, मांडव सजविला.
नवरी हळद आली नवरीची काकी. तू काय येता काय एखादा
केळीच्या ओकलेच्या निर्येत, ओकलेच्या निर्येत, उगव. साळीचे तांदूळ, साळीचे तांदूळ, हळदीत कालवा, साळीचे तांदूळ, हळदीत कालवा, नवरीच्या वहिनीला हळद चढवायला बोलावा, नवरीच्या वहिनीला हळद चढवायला बोलावा, वहिनी हळद लावा.
इनबिल्ट. तर आता पाहुणे मंडळी इली जोग बसाक. यवा यवा यवा.
माझं माझं बघ.
गजरा
हात खाली सोडा, हात खाली सोडा. पट्टी घेऊ नको, असे घे. बॅगा नको, बॅगा नको. पप्पा रडतात.
जाताना भीती कशाला,
बापरे, तोंडावरती पूर्ण लावून ठेवलंय. हा, कोणी लावलं रे? तो माझा फेवरेट, चांगला फेवरेट हे असेल.
तर दिंडवण्यासून इली आमची तीन नंबर आते भावना देवीची आणि मांडावर नारळ ठेवू घात भेटेचो. आणि तीन नंबर आते दोन नंबर झील आदित्य मोहन शिर्के पडवळ, राजेश शिर्के पडवळ. अरे ह्या इसराक होता आधी. आणि आजी पण आली आमच्यासोबत. आणि हा त्यांचा भाचा, आदित्यचा भाचा ना तू नात्याने? काय नाव तुझं?
प्रज्वल सावंत.
कुठल्या बँकेत आहे तू कामाला?
मी डॉक्टर आहे.
अच्छा, डॉक्टर आहे तुम्ही, ओके. आणि हे आमचे गुरव दादा, नमस्कार. बरा तब्येत बरी आहे आता?
पावनादेवीची कृपा. तर आता आजच्या व्लॉगची सुरुवात हैसून करतो.
स्वयंभू आहे हो, ए स्वयंभू प्रगट रागादा रागादा
खंय गेला नाग्या नाटकाक? नाटकाक खंय गेलं? हा
ए रागादा.
बाबल्या नाटक होता कडे मग असे लोळताच किती वाजली बारा नाहीत नी.
काय माहिती मी आज मी उठले साडे अकरा काल.
तो बघ आणलो बघ, बोटा बिटा चाटून खाता नाग्या, बॉट बॉट बीट चाटून अगदी खाता आणलो.
खाऊ दे रे बिचारी आताच.
हम्म. तर फोंड्यात येऊन पाऊण तास झाला, पण घेतलंय मी एवढंच. बाकी सामान थोडंसं पारकर दादाकडून घेतलेलं, गाडीत ठेवलं. आता मेथीची पालेभाजी नाही, मेथी घेतो आणि घरात जात आहे. कंटाळा येईल. पुढे काय असेल ना तर तुला विचारेन मी. तुझं मत घेतल्याशिवाय मी कोणालाच मत नाही देणार. बस. चाकरमानी इल्यापासून पुन्हा एकदा फोंड्या घाटात सी एन जीसाठी भरपूर लाईन लागते रोज, आणि काही ऑप्शन नाही, सी एन जी तर हवा, कारण गाडीला पेट्रोलला आहे दहाचा ॲव्हरेज फक्त आणि सी एन जीला आहे तीसचा ॲव्हरेज. सो त्यामुळे बचत करायची असेल तर आपल्याला सी एन जी मस्त आहे. पंधरा वीस मिनटं झाली आहेत, मेसेज आला तसं धावत पळतच आलो. आणि बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा सगळ्यांचं गोष्ट कोकणातली या परिवारात आणि आपल्या चॅनलवर सहर्ष सहर्ष स्वागत. थोड्याच वेळात आजच्या मजुरीला आपण सुरुवात करूया. ओ भाई साहब, मला झाला अर्धा पाऊण तास आणि अर्ध्या पाऊण तासात माझ्या पाठी या एवढ्या गाड्या आल्यात आणि माझ्या पुढे अजून तीन गाड्या आहेत. आणि साहिल आणि नाग्या पण आलेत, कुठेच माहित नाही पण आलेत आहेत. आणि लाईन पाठी पुरी रस्त्यावर गेली. कमाल. सो एक तासाच्या प्रतीक्षेनंतर आपल्या गाडीचा नंबर आलाय आणि साहिल दादा फुलपाखरू मुंबईवरनं खास इलेक्शनसाठी आलेले आणि नाग्या ते दोघे पण फोंड्यात आलेत. आता आपल्या गाडीत भरून झाला की आपण जाणार कणकवलीला, जो मसाला कुटायला दिलाय त्या मसाल्यासाठी. आणि हा ट्रक पण सी एन जीसाठी आलाय. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आता आपण आहोत कणकवली रस्त्यावर आणि हे स्वामींचं मठ. आज आहे वार गुरुवार आणि जाता जाता नाग्याच्या मनात इच्छा आली, म्हणतो मठात जाऊया, पाय पडूया. म्हटलं चाल ना, मी कशाला नाही म्हणेन. सो आता साहिल फुलपाखरू, मी आणि नाग्या आम्ही तिघे आलो स्वामींच्या मठात, पाया पडणार, आशीर्वाद घेणार. आणि त्यानंतर आईपप्पांनी जो काल मसाला म्हणजे मिरच्या बिरच्या भाजून जे कुटायला दिलेल्या वाळवे काकांची रिक्षा घेऊन, काल मी नव्हतो, काल मी कोल्हापूरला गेलेलो, जरा डॉक्टरांकडे काम होतं.
सो सांगेनच नंतर तुम्हाला काहीतरी. बाकी हाय असं काळजीचं काही मोठं असं कारण नाही, पण पुन्हा एकदा आपल्याला कोल्हापूरला दोन दिवस राहायला बोलवलं आहे डॉक्टरांनी. सोबतच आपला पत्या आहे, त्याची आजी जाऊन आज तीन दिवस झाले, नाही चार दिवस झाले. सो त्याच्या आजीचं वय पण भरपूर झालेलं. सो देव तिच्या आत्म्यास शांती देवो. आणि आजीच्या खूप साऱ्या आठवणी आहेत आमच्यासोबत, तुमच्या तुम्ही सुद्धा बघितलं असेल पत्याच्या आजीला. सो काय नाही, आता दर्शन घेऊया आणि जाऊया तुम्ही दिलेल्या ऑर्डरचा मसाला आणायला. तर आपला मसाला कुटायचं काम अजून पण चालू आहे. मला वाटलं की एवढ्यात बांधून ठेवतात मामा, पण आज मे बी let झाले थोडेसे. सो अजून पाऊण तास कदाचित जाऊ शकतो आपल्याला मसाला पॅक होऊन मिळायला. इथून मग घरी जायचं आहे आणि घरी गेल्यानंतर आपल्याला जी नवीन पाकिटं आली, स्टिकर आले, ते चिटकून मसाला पॅक करायचा आहे. तर त्या कामांमध्ये ही दोन मंडळी आहेत, आई पप्पा आहेत, आजी आहे. साहिल भाई किती दिवस आहे आता तुम्ही?
अजून चार दिवस.
अजून चार दिवस आहे. सकाळीच रतांब्याच्या पाठी लागलेला आणि कोकमाच होता.
कोकमा कर.
मसाला घेऊन तर निघालोय आणि ते काका, ओ गोड नाही, ओ गोड नको, खारटच फक्त. झाला तर लिंबू पण गेला त्यात.
एक अर्धो करा गोड आणि थोडस मिक्स.
आधी नाही ना लिंबू, ह्याचा काय वेगळाच आहे पोरींसारखं बाबा.
नाही नाही,
शी, ह्याला दे, ह्याला दे जरासं गोड, एका
हा एका द्रवांचे साखर
एकत्र मध्ये कमी देवा, कमी एवढी नको, अजून कमी
मध्ये वैताग दिलाय ना आता.
कमी करा, कमी करा गोडचा.
तर मित्रांनो मसाला घेऊन घरी आलोय आणि आता पहिली गोणी नाग्याने खोलली. ही एक किलोची आपली पाकिट आहेत जी आधीच्यातली उरलेली. तर हा वजन काटा जो आपण स्टार्टिंगलाच विकत घेतलेला आणि मसाल्याचा रंग बघू शकता तुम्ही. आणि गाडीत बसल्यानंतर फक्त मसाल्याचाच वास असतो गाडीत काय. तर साहिल आणि मी तिथे चटईवर बसून स्टिकर चिटकवणार आहे. तू कुठे कळती? हां, नेचर्स कॉल. आणि आता हे किती वेळ चालेल आमचं माहीत नाही, पण किती वेळ लागतो सर आगे साठ किलो मसाला पॅक करायला? दोन तास जातात ना पुरे. दोन तास एका जागेवर नो टच बसायला लागतं त्यासाठी. तर आता स्टिकर लावलेले पाकिटं संपलेले, तेजस रासमने आपल्याला पाकिटं पाठवलेत. तर आता ते साहिल आणि मी स्टिकर चिटकवून नाग्याला पुढे सरकवू. अर्धा किलोची पण आहेत आणि एक किलोची पण आहे. आणि हे आपले पॅकेट्स कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तर गेला एक तास झाला साहिल आणि मी स्टिकर चिटकवतोय. नागेन तिथे एक किलोची पाकिटं भरून ठेवली आहे. ही मॅगी आहे जी इकडचा जो कचरा राहिलाय तो तिकडे नेऊन टाकते, तो आम्ही जाळू. आणि स्टिकरवाल्यानं जरा गल्लत केल्यान. हे अर्धा किलोचं पाकिट आहे. लास्ट टाइम स्टिकर बरोबर होता अर्धा किलोच्या, यावेळी त्यांना रुंदीत कमी केल्यान, म्हणजे ही जागा आणि ही जागा रिकामी आहे.
पैसे तर पूर्ण घेतलेले आहेत, पण असा काही ते गेल्यात माहीत नाही. तर हा जो वेंडर आहे हा तेजस रासमच्या ओळखीचा आहे. सो मी ही कंप्लेंट तेजसकडे केली की मला भाई स्टिकर चुकीचं आलं आहे साईज. तेजस भडकला आहे माझ्यावर नाही, स्टिकरवाल्यावर. तर आता आपल्याला गरज आहे म्हटल्यावर म्हणून मी आहेत तसे लावलेत, तुम्ही पण ॲडजस्ट करून घ्या. पण स्टिकर दिसतंय छान. आणि पाकिटवाल्याने पण क्वालिटीमध्ये गल्लत केली आहे. लास्ट टाईमचं पाकिट आणि ह्या पाकिटमध्येही फरक आहे. पैसे पूर्ण दिलेत पण त्यांना पण गल्लतच केलं ना. म्हणजे असं का करतात लोक कळत नाही की एकदा का विश्वास मिळाला की मग लगेच ते घात करायची का घाई करतात. असो, देवा काळजी. नाही होता नाही तो कंटाळलाय म्हणता अर्धा किलोची कधी होतली. होता तेवढाच मसाला वापरणार आपण. आता हे आपण एक किलोची पॅकिंग व्यवस्थित करून इथे अशा प्रकारे भरून ठेवले जे कुरिअरवाल्यांकडे घेऊन जायचे. आणि ही अर्धा किलोची पॅकिंग आहे. आणि वन साईड साठ किलो मसाला भाऊ एकटा भरतोय. कमाल. आणि आजी तिकडे काहीतरी निरीक्षण करायला गेली. मॅगी, मग तू किती दिवस आहेस गावी? तू भाजशील ना मिरच्या आता पटापट भाजायच्या. दिवसाला चाळीस किलो तरी भाजशील का? आरामात भाजेल.
नाही म्हणतच नाही.
हो, एवढं झालं की मग जेवण घेऊया, भूक लागली. नाही तू काय लिंबू सरबत? पप्पा गेले वाटतं तुझ्या लिंबू सरबत बनवून. तर मित्रांनो आता इथे हा साठ किलोचा माल रेडी आहे, पॅक करून ठेवला आहे, जो घेऊन जायचं आहे संध्याकाळी कुरिअरवाल्यांकडे. आणि साहिल म्हणतोय की दादा जेवल्यानंतर आपण जरा खेळूया. म्हटलं ठीक आहे, तो पण बऱ्याच दिवसांनी गावी आलाय. सो सगळ्या पोरांसोबत बॅट बॉल खेळू. आता ह्या गोण्या गाडीत टाकू. संध्याकाळी मग फोंड्याला जाताना कुरिअरवाल्यांकडे देईन, मग जे लाईनीत आहेत त्यांची नावं देईन आणि मग त्यांना त्यांचे फोटो पाठवेन. आणि उद्या सकाळी अजून साठ किलोची बॅच रेडी होईल, त्यामध्ये सगळे भागतील असा अंदाज आहे. नाहीच भागले तर अजून एक स्लॉट घेणार, एक किंवा दोन, आणि थोडासा मसाला एक्स्ट्रा बनवून ठेवणार आहे, मग त्यामध्ये सगळे भागतील. सो वीस मे किंवा बावीस मेच्या आतमध्ये जेवढ्यांचे पैसे घेतले तेवढे सगळ्यांचा मसाला घरपोच होईल, काळजी नसावी. बावीस मे नंतरही तुमचा मसाला आला नाही किंवा तुम्हाला फोटो आला नाही तर तुम्ही मला बिंदास कॉल करा. होय, तसं निर्मळ नाही पिकलं.
उद्या गोड शाप झालं, ढकललंय ना.
पण कच्चो पिकत छान कच्चो पिकत छान लागतं, जास्त पिकवलं बरोबर नाही.
हा
जास्त पिकलेला मजा नाही येत.
नाही, उपास म्हणून फणस खाता काय?
ऍसिडिटी.
चांगला. कच्चं अर्ध कच्चं चांगलं आहे.
ओढा
छान.
बरंच चांगलं आमच्या फणसाचं. तुका होयो?
हो.
ते बाई.
बरोबर ना का?
हो, फणस बरोबर ह्याच्यावर पहा.
तर आता कुरिअर करायचा मसाला गाडीत टाकलाय आणि मी आलोय वर्षवाडीत. काका आहे तोडतात कवळा. कवळा काय पालो रे बकऱ्यांसाठी. हा पालो ना. आता आपण जाऊया नागेशकडे. इथे काकांच्या बकरे आहेत. ए हाय असतात बायो. आणि नागे किधर थोडा टाइमपास करेंगे, मग खेळायला जाऊ. आज किल्ले जरा कमी होईत
मी आहे ना.
तरी एवढं नाही होत.
एका एका एकाच टीम मध्ये नाही ठेवलं.
तर वाळवे काकांचा टेम्पो येलो आणि तो आतमध्ये जाऊसाठी माझी गाडी वाटत होती ती काढूशी लागली. नागेशकडे जरा आराम केला आणि छोटी छोटी पोरं चालली आता वाजवायला. हळदीची आणि वरातीची ऑर्डर आहे. हे रवाकच जात अच्छे वाटता बॅगो बिगो घेऊन.
होय होय.
यांचा अजून काय चाललाच बाबा का पावसाळ्याची सोय करतात वाटतं पॅक करून. हा तर मित्रांनो, खेळायला न जाता मी मसाला घेऊन आलोय फोंड्यामध्ये. आता ते कुरिअरवाले जे आहेत ज्यांच्याकडे आपण कुरिअर करतो, पाळंदे कुरिअर म्हणून आहे, त्यांच्याकडे हा साठ किलो मसाला आपण घेऊन चाललोय. आणि आता तिथे बसून मला तुमच्या नावाप्रमाणे, तुमच्या ॲड्रेसप्रमाणे त्यांना तुमचा मसाला द्यायचा आहे. मग ते पॅक करणार, मग मी त्या मसाल्याच्या बॉक्सचा फोटो काढणार पॅकिंगचा आणि तो फोटो तुमचा तुम्हाला पाठवणार आणि तुम्हाला हे सांगणार की मसाला जर चार तीन चार दिवसात नाही मिळाला तर मला कॉन्टॅक्ट करा. आणि सर्व ज्यांनी ज्यांनी मसाला रिसीव्ह केला त्यांनी प्रत्येकाने मला फोटो म्हणजे मसाल्याचा फोटो पाठवला आहे की दादा मसाला मिळाला म्हणून. सो त्या सगळ्यांचे आभार. मसाला टेस्ट केल्यानंतर परत ते मला मेसेज करतात की मसाला खूप छान आहे. अर्धा किलोवाले परत म्हणतात आम्हाला दोन किलो हवा आहे, आम्हाला तीन किलो हवा आहे. जमेल तसं करतोय प्रयत्न आम्ही सगळेच, आई पप्पा मी नाग्या, आता साहिल पण मदतीला आहे, सगळे मेहनत करतोय. आणि होप सो एक दिवस ही सगळी मेहनत रंगात येईल आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळून नक्कीच काहीतरी छान अजून मोठं होईल. पळतो तर आहे, माहीत नाही आता कुठपर्यंत पोहोचेन, पण मसाल्यात अडकल्यापासून चॅनलकडे दुर्लक्ष व्हायला लागलं आहे हेही जाणवतं आहे. आणि गेले पाच सात दिवस मी एकही व्हिडिओ टाकला नाही, कारण मी बनवलंच नाही. थोडं थोडं शूट केलं आहे, पण वेळच अपुरा पडतो की काही एक कॉन्टेंट धरून आपण काम करू आणि त्यावर शूट करून ते अपलोड करू, तसं काही नाही होतं. शेतीची कामं अडकली आहेत. सो मला असं वाटतंय की वीस तारखेनंतर मी ऑर्डर बंद करणार घेणं आणि वीस ते तीसमध्ये राहिलेले जे अपूर्ण ऑर्डर आहेत त्या पूर्ण करून एक तारखेपासून आपली आपली शेतीची कामं सुरू होतील. भाजावळीचा एक कोपरा अजून बाकी आहे, दोन कोपरे भाजून झालेत. सो हळूहळू साईड बाय साईड तोही कोपरा भाजायचा आहे आणि भाजल्याशिवाय आपण भात नाही पेरू शकत. नाग्याचा तो जो बुका होता, जो चिनूचा पिल्लू आपण नाग्याकडे दिलेला नाऱ्या, याच्यावर मी रील केलेली बे एके बेची, जर तुम्ही पाहिली नसेल इन्स्टावर यूट्यूबवर टाकलेली. रील केल्यानंतर अपलोड केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो बुका गायबच झाला.
म्हणजे वाघूट घेऊन गेला का अजून कुत्र्याने कोणी उचलला माहीत नाही, पण गेले चार दिवस तो बोका घरीच नाही आला. जसं चिनू गायब झाली तसं तोही गायब झाला. ते एक आणखी वाईट वाटायला लागलं मला. अजून सांगायचं तर ज्यांचे ज्यांचे मी पैसे घेतले, ज्यांना ज्यांना मी सांगितलं आहे की तुमचा मसाला पोचणार, त्यांचा मसाला शंभर टक्के पोचणार, काही टेन्शन नाही घ्यायचं. फक्त वीस मेपर्यंत कोणाला काही अपडेट नाहीच मिळाला कुठल्या गोष्टीचा तर मला डायरेक्ट कॉल करा. वीस ते दहा वीस ते तीस या दहा दिवसात आपण संपूर्ण क्लिअर करणार आहे. बाकी आत्ता या व्हिडिओमध्ये आपण स्नेहलच्या हळदीचे थोडेसे फुटेज टाकलेत. तिची हळद अटेंड केलेली, लग्न पण अटेंड केलेलं, पण लग्नात थोडं जास्त वेळ थांबू शकलो नाही म्हणून नाही दाखवता आलं काही. गाव गावाकडची हळद अशीच असते. जर तुम्हाला संपूर्ण हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सोयीन राहा. आणि I am so sorry पुन्हा एकदा की मी बराच वेळा हे मसाल्याचं दाखवतोय. याचं कारण इतकंच की आपण जबाबदारी घेतली, ती जबाबदारी पूर्ण कशा प्रकारे करतोय हे दाखवणं गरजेचं आहे, मस्ट आहे ते. आणि त्यानेच मी तुमचा विश्वास जिंकू शकतो. आणि चव तर आहेच, वादच नाही. ज्यांनी ज्यांनी मसाला रिसीव्ह केला त्यांनी त्यांनी आज एक कमेंट आपल्या सुरेखा मसाल्यासाठी करा. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सोयीन राहा.